उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा चौकशी सुरू करण्यात आली आहे. चौकशी संदर्भातील पत्र जारी केलं गेलंय, त्यामुळे हा Ajit Pawar यांना मोठा धक्का असल्याची चर्चा आहे. तर महायुतीतील सर्व आलबेल नसल्याची चर्चा यामुळे सुरू झाली आहे. या क्षणाची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा एकदा चौकशी सुरू करण्यात आली आहे. तर चौकशी संदर्भातील पत्र देखील जारी करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहतोय की Ajit Pawar हे महायुतीमध्ये आहेत, त्यामुळे हा Ajit Pawar यांना मोठा धक्का असल्याची चर्चा आहे. तर महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नसल्याची चर्चा देखील यामुळे आता सुरू झालेली आहे. सत्तेत असताना देखील त्यांच्या साखर कारखान्याची चौकशी पुन्हा सुरू करण्यात आली आहे, त्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगू लागली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याशी संबंधित हा जरंडेश्वर साखर कारखाना आहे, ज्याची पुन्हा एकदा चौकशी सुरू करण्यात आली आहे. तर आपण पाहतोय चौकशी संदर्भातील पत्र देखील आता जारी करण्यात आलेलं आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अरुण, अतिशय महत्त्वाची राजकीय अपडेट, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याशी संबंधित हा जरंडेश्वर साखर कारखाना आहे आणि त्याची पुन्हा एकदा चौकशी सुरू करण्यात आली आहे. काय अधिक माहिती मिळते?
चौकशी म्हणजे खरं तर महिने सुरू होती, ईडी चौकशी सुरू होती आणि ईडीने दाखल केलेला आहे. मात्र या आरोपपत्रातून Ajit Pawar यांचं नाव वगळण्यात आलं होतं. असं असताना अलीकडे पुन्हा एकदा नव्यानं जरंडेश्वरच्या आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत ही उघड चौकशी केली जाणार आहे. कुठल्याही कारखान्या किंवा आस्थापनेसंदर्भात आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप झाला तर त्याबाबतची चौकशी केली जाते आणि जर काही किंवा सबळ पुरावे आढळण्याची शक्यता चौकशी केली जाते आणि तशा स्वरूपाच्या उघड चौकशी करण्याचे आदेश लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला देण्यात आलेले आहेत. अनुषंगाने त्या संदर्भात पत्र उपलब्ध.
नक्कीच, धन्यवाद अरुण तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.